तर नमस्कार मित्रांनो, आज आहे पाऊस म्हणून आम्ही तर कामालाच गेलो नाही, कारण की कामाला जायचा टायम खूप पाऊस आला होता आणि त्या टायमाच्या नंतर गेलं तर कामावर घेत नाही, तर आमची खूप नुकसान होत आहे पूर्ण सोया. मग आज मी घरीच आहे. तर मग घरी काय करावं म्हटलं तर घरी आज हे काम केलं, फांटी तोडली आणि लाकडं आता व्यवस्थित ठेवणार. पाऊस वरून चालू आहे थोडा थोडा बारीक बारीक. हे सोयाबीन काढायला आलंय, पण आता पावसाने तर पूर्ण शेंगासहित भिजलंय, कशी काढायची याच्या डोक्याला ताण झालाय. खूप नुकसान आहे दोस्तांनो, मित्रांनो. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा. काय करणार आता, थोडं थांबून आता जेव्हा चांगलं होईल वातावरण तेव्हा ती सोयाबीन काढून घेऊ. जे येईल ते येईल हातात, आता देव नशीब, जे होईल ते होईल. आपलं काम आहे कष्ट करायचं, कर्म करायचं. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. आपण एवढा सपोर्ट दिला याचा खूप खूप धन्यवाद मित्रांनो. आमच्या हळदीची झाडांची ग्रोथ बघा, मस्त आहे ना मित्रांनो. शिक्षण हा आपल्या भारतात फार मोठा मुद्दा झाला आहे. या हा मुद्दा कसा झाला आहे तर सगळ्यात गरीब व्यक्तीला शिक्षण हे घेता येत नाही, खूप खर्चिक शिक्षण होऊ राहिलं आहे. शिक्षण हे फ्री झालं पाहिजे, याच्यावर आवाज उठवला पाहिजे. नुसते मंदिरच पैशाने नाही नाही भरले पाहिजेत, तर शिक्षण हे लहान मुलापासून तर तो मुलगा समजदार होईपर्यंत त्याला भेटलंच पाहिजे. आपल्या देशात व्यावसायिक शिक्षणाची कमी आहे, कारण व्यावसायिक शिक्षण फक्त पैसे दिल्यानंतरच भेटतं. तर जे मोठे लोक आहेत ते पैसे देऊन ते शिक्षण घेऊन त्यांची मुलं चांगल्या नोकरीला लावतात आणि आपल्या भागात हे नाहीच आहे. आता सगळ्यात जास्त म्हटलं तर जे गरीब लोक आहेत ते गरीबच राहतात आणि श्रीमंत ते श्रीमंतच होतात. ते तुम्ही जर बघा, थोडासा अनुभव घ्या, ह्या जगात कोणीच कोणाला वर देऊन येऊन नाही देत, पण आपण आपल्याला स्वतःवर आणायचं असतं. कष्ट करायचं, चांगले कर्म करायचे. पण या जगात फसवेगिरी लोक पण भरपूर आहेत, यांच्यापासून सावध राहा, सुरक्षित राहा. या चॅनलला सबस्क्राईब करा.